नमस्कार, मी रणजित घाडगे आपलं या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांचं स्वागत करतो. आज बघतोय आपण की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये dasra melava चालू आहे आणि या दसरा मेळाव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास चार दसरा मेळावे चालले जातात. याच्यामध्ये सगळ्यात मोठा म्हणजे बीड जिल्ह्यामधून सगळ्यात मोठा dasra melava म्हणजे राज्याच्या मंत्री pankajatai munde यांचा हा dasra melava भगवान गडभक्तीगड या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत केज तालुक्यातून युवा तरुण असलेले सूरज भैया घुले हे मोठ्या संख्येने आज दसरा मेळाव्याला जात आहेत. त्यांच्यासोबत आज आपण या ठिकाणी या परिसरामध्ये आहेत. बहुसंख्य या ठिकाणी लोक घेऊन आज आपण बघतोय की पंकजाताई यांच्या या दसरा मेळाव्याला जात आहेत. आपण आपल्यासोबत आता सूरज भैया आहेत. भैया, काय सांगाल की आज आपण दसरा मेळाव्याला जात आहेत, काय प्रतिक्रिया?
अतिशय आनंदाची भावना आहे. आज आम्ही यवता जिल्हा परिषद सर्कल मधील सर्व गावांमध्ये ज्या ज्या इच्छुक तरुण मंडळी जे काही सावरगावला दसरा मेळाव्यानिमित्त येणार आहेत त्या सर्वांना येण्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे, कारण आजच्या दसरा मेळाव्याला प्रचंड लोकांची येण्याची इच्छा असते, मग तिथं जेवणाची काही व्यवस्था पुढे मागे होऊ नये यासाठी आम्ही सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था केली आहे. आणि जिल्हा परिषद सर्कल मधून आतापर्यंत दीडशे गाड्यांची आमची नोंद झाली आहे. अजून येत आहेतच गाड्या, जवळपास दोनशे गाड्यांचं नियोजन आमचं यवता जिल्हा परिषद सर्कल मधनं झालेलं आहे. आणि संपूर्ण वाड्या वस्त्या सगळेजण अतिशय उत्साहाने येत आहेत. आम्ही जे नियोजन लावलं होतं त्याच्यापेक्षा लोकांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. आणि ताई साहेबांचं गेल्या दहा वर्षापासून आता dasra melava जो सावरगावला इथं येतोय तो विचाराचं सोनं लुटण्यासाठी खरं तर सर्वजण इथं येतात. आणि आजच्या या दसरा मेळाव्याची प्रेरणा घेऊन पूर्ण वर्षभराची ऊर्जा सगळेजण साठवतात. ताई पुढची दिशा देतात, राजकारणाची असेल, समाजकारणाची असेल. आणि हा राजकारणाविरहित खरं तर सामाजिक मेळावा इथं होतो. अठरा प्रकट जाती असतील, सर्व जाती धर्माचे, सर्व ओबीसी असतील, मराठा असतील, सगळे सर्व जाती धर्माचा, ह्याला कुठल्याही जातीचा लेबल असा या मेळाव्याला नाहीये. परंतु आज अतिशय आनंदाचा हा दिवस आहे आणि सर्कल मधील असतील, बाहेरचे असतील, सर्वच मंडळी इथे उपस्थित आहेत.
तर आज आपण जात आहेत की फार आज pankaja munde बघत आहेत आपण की ज्यावेळेस dasra melava होतो त्या ठिकाणाहून बरेचसे पुढची दिशा आहे ती दिशा स्पष्ट करतायत. येणाऱ्या आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतायत, याच्याकडे कसं बघताय?
खरं तर या मेळाव्यात निवडणुकीबद्दल काहीच ताई असं मार्गदर्शन करत नाहीत. हा मेळावा सगळ्यांनी संघटित कसं राहायचं, सगळ्यांनी पुढे कसं यायचं आणि सामाजिक बांधिलकी कशी जपावी, समाज म्हणजे सर्व जाती धर्म मिळून सगळ्यांनी मिळून कसं एकत्रित राहावं याविषयीचा ताईचा आजचा हा मेळावा असतो. राजकीय ज्यावेळेस ताई राजकीय व्यासपीठावर येतील तेव्हा ताई जे मार्गदर्शन देतील सगळी जनता त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याप्रमाणे निर्णय घेईल.
बरोबर आहे, ताई त्यांची ठेवतायत परंपरा. आपण बघतोय की बरेच दिवसापासूनचा गोपीनाथ मुंडे पासूनचे ह्या परंपरा चालू झालेली आहे आणि आज या मेळाव्याला व्यासपीठावरती dhananjay munde पण या ठिकाणी येत आहेत, याबद्दल कसं वाटतं?
आनंद आहे, कारण धनुभाऊ असतील, ताई असतील, या एका व्यासपीठावर यावेत अशी दहा वर्षापासून सगळ्यांची इच्छा होती. गेल्या वर्षी धनुभाऊ आणि ताईंचं एकत्र तिथं दोघांचंही भाषण झालं होतं, त्यामुळे सगळ्यांमध्ये आनंदी वातावरण आहे या, या गोष्टीबद्दल.
अगदीच आपण बघतोय की अशा पद्धतीनं ही सूरज भैया घुले आहेत ज्यांनी या येवता सर्कल मधून जवळपास ती दीडशे गाड्यांचा ताफा घेऊन pankajatai munde यांच्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी जात आहेत आणि पंकजाताई या दसरा मेळाव्यातून काय आता लोकांमध्ये संदेश देत आहेत ते बघणं आवश्यक राहणार आहे. कॅमेरामन संशय सह मी रणजित घाडगे, केज.
पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार dhananjay munde साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हात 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 उंच करा एकदा सगळे हात उंच.
हा, हातावरी करा सगळे. एक दिवस एकीसाठी. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार dhananjay munde साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.